नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
हरिविजय पुराण पोथीची सांगता. नरखेड तालुक्यातील भिष्णूर येथील वानखेडे कुटुंबानी हरिविजय पुराण या पोथीचे सवा महिन्याचे आयोजन केले होते. या हरिविजय पुराण पोथीचे वाचन देवरावजी रेवतकर महाराज यांनी केले. यावेळी रेवतकर महाराज यांनी उपस्थितांना संबोधित करून सांगितले की पुराण्या काळात होऊन गेलेल्या महाराजांनी जे कार्य केले त्याच धर्तीवर आपण आपल्या मुलांना भक्तीच्या मार्गावर चालायला शिकविणे हे प्रत्येक आई वडिलांचे कर्तव्य आहे आणि आपल्या मुलांना भक्तीचा मार्ग दाखवावा. यावेळी हरिविजय पुराण पोथीची सांगता तुलशीदास वानखेडे यांनी सहकुटुंब सह पूजा अर्चना करून करण्यात आली. यावेळी प्रामुख्याने तुलशीदास वानखेडे, दीनदयाळ डाखोडे, नारायण वानखेडे, भागवत भिसे, दुर्वा सागरकर, ताराचंद टिक्कस, देवीदास पदराम, अभि वानखेडे, कांताबाई काकडे, अन्नपूर्णा डंभारे, शोभा वानखेडे, रमा जुमडे, कमला काळमेघ, रंजना वानखेडे, श्रीराम डबाले, तृप्ती वानखेडे व गावातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता महाभोजन देऊन करण्यात आली. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुका प्रतिनिधीची रिपोर्ट.